तात्या, मला येऊ द्या गावात.
हा. कशाला?
काम आहे, चला. ते पैसे देता ना?
पैसे कशाला लागतात तुला?
आज माझा बड्डे, मग ते मित्रांना पार्टी द्यायची ना.
अरे बड्डे बिड्डे ठीक आहे, पण काय गरज आहे तुम्हाला पार्ट्या आणि बिर्ट्या करायची असले?
अहो थोडेच मित्र आहेत.
थोडंच मित्र येतं, काय कशाला लागते, किती लागतात पैसे?
1000 रुपये.
हजार?
मग?
अरे हजार आणि 2000 पार्टी कराय तुमची आहे का एवढी अजून ऐपत?
मग त्याला काय झालं, 1000 रुपयाला लईत होय जावा.
अरे आपलं थोडंफार छोटे मोठे पार्टी ठीक आहे, 500 रुपये देतो तुला, ते वडापाव बिडापाव खा काहीतरी जाऊन, पोरं पोरं तुम्ही.
500त काय होणार आहे?
होतंय सगळं 500.
द्या मग.
आमच्या वेळी तर असलं बी काय नव्हतं, रेवड्या वाटायचो आम्ही.
मग द्या ना मग.
हा त्या आपला बाळ्या नाही का डिरीवाला, त्याला सांगतो मी फोन करून, त्याकडनं घे जाता जाता.
हा. बर बर. मम्मी अय, ऐक की.
काय झालं?
पैसे दे मला.
कशाला?
कशाला मग आता तुला माहित नाही का मम्मी?
काय?
बड्डे आहे आज माझा, मग नको का?
हा बाय, माझ्या लेकराचा बर्थडे आज. किती वर्ष झालं बाळा तू?
18.
हा होय.
दे की.
देते.
आता ते गेलं 500 रुपये देऊन, 500 रुपयात काय होतंय?
मग बस झालं तुला 500 रुपये.
नाही नाही, 1000 रुपये लागते, दे अजून 500.
1000 रुपये लागतात, किती लागते तर? काय बाय लेकरू आहे खरंच.
दे.
धर, हाय 400-500 रुपये माझ्याकडे बी.
बस मग, जाऊ का?
लवकर ये, हिंडू नको जास्त, जा.
हा जातो.
काय चाललं तात्या?
खर पोरं, इकडं काय काम काढलं आज?
ऋषी कुठे? बसा ना, तुमच्याकडे काम आहे.
ऋषी गेलाय बरं का बाहेर, याचं काय असतं असलं बड्डे आहे ना.
आज बर्थडे आहे ना त्याचा, म्हणून गेलाय बाहेर मित्रांसोबत.
पार्ट्या करायला.
हा.
हा हा.
पार्ट्याला पैसे येतात आणि आमचे 50,000 रुपये त्यांनी बुडिलेत. अजून तो आज उद्या करू करू पैसे द्यायना आमचे. पैसे द्यायला मागायला आलो आम्ही, नाही तर आम्ही हलणार नाही तिथून.
50,000? अरे 50,000 नेमकं आमच्याच पोराचं आहे का बाबा? तुमचं काहीतरी ऐकण्यात चुकलं असेल.
मग काय तर, माझं पोरगं एवढं सांगा ते कुठं 50,000 खर्च करणार?
अहो का मी तुमचे गावातलेत म्हणून गुढीत सांगायला होत. परस्पर त्या तिकडे श्रीगोंद्यात ते किती काय काय करतो तुम्हाला माहिती का? ऑनलाईन मोबाईल असतो त्याच्या हातात, तीन पत्ती खेळतो तो, ड्रीम इलेव्हन करतो, काय काय करीत नाही, सगळे जुगाराची नाद आहे त्याला, आकडे लावायची सवय आहे त्याला.
हा अहो पण हे बघा, 50,000 खेळण्यात असेल ते खेळण्यात नाही.
नाही हो, माझं पोरगं असलं काही करत नाही. माझं पोरगं लय शांत आहे. उगाच तुम्ही काही बोलायला लागलात.
अहो का आम्ही गावातले मग आम्ही सांगाय काम आहे, लोक वसुलीसाठी हातपाय सुद्धा मोडू शकते, इथपर्यंत जाऊ शकतात. तुम्ही काय तुमच्या पोराला विचारा, आम्हाला म्हणून तर तुमच्या पोराला प्रश्न विचारायचा ना तुम्ही.
अहो पण तुम्ही
ठीक आहे, आलंय ते. अय
अय गाबड्या इकडे,
नीट विचारू, थांबा जरा.
हा एवढं खोळतात ते लेकराला.
पैशात काय केलं तू?
मग काय तर.
तुम्ही इकडं.
इकडं
तुला द्यायचेत का नाही आमचे पैसे? हा होय.
यांचे 50,000 घेतल्यात का तू?
सांग की घेतलेत का नाही ते?
हा.
बघितलं का? हा, मग ती
अरे कशाला 50,000 खर्च केले बाबा? काय येड लागले काय तुला? हा म्हणतच वर्तवणूक करून अजून बाप मराचा मारण की तुला बी मला बी.
लाज बीज आहे का तुला थोडीफार?
हे बघा, तुम्ही तुमचं काही करा, आम्हाला जर आज संध्याकाळपर्यंत पैसे नाही भेटले तर तो इथं नाही येणार. आम्ही आता कुठं भेटेल ना तो परत?
नाही, हे बघा मी
असं काय करू नका बाबा, एकुलतं एक लेकरू आहे माझं.
तो थांब आता, ठेवलाय लाडून त्याला पैसे देऊन, अजिबात बोल नको तू.
बरं का तात्या, तुमचा मान राखतो, आम्हाला संध्याकाळपर्यंत पैसे सोय करा, तुमचं तुम्ही बघून घ्या.
हा, लय गुढीत घेतलंय, परत नाही गुढीत घेणार.
झालं का तुझं समाधान? ही दारात माणसं यायची वेळ आणली का तू? होय रे, अरे लाज वाटली बाई टोनग्या तुला.
अहो मारू नका की लेकराला.
तूच लाडवून ठेवलंय त्याला.
अरे लोकांसाठी नका तंडू.
मग काय तर.
म्हातारे तू गप, नाही तर इथून बाहेर जा, चल. अजिबात मध्ये बोल नको तू. होय रे, ए पैसे आले कुठं तुझ्याकडून एवढे? अरे पैसे आले कुठून?
कुठून? मम्मीने दिले.
लाज वाटत नाही का तुला? होय हा,
अरे नको ना मारू, बायकोला मारतोय, पोराला मारतोय. अरे काय तुमची काम आहेत
अगं जुगारी झाले ते, जुगारी.
लोकांसाठी? कशाचं काही कुणी देत असन पटून सांगून आणि खेळायसारखं आहे.
Camera ऍक्शन.
चला द्या बाबा.
तूच लाडून ठेवलाय त्याला. काय रे, पैसे आले कुठून तुझ्याकडून एवढे?
नाही.
कुठून पैसे आणले एवढे?
मम्मीने दिले.
लाज वाटते का तुला? लाज वाटते का?
अहो लेकरू आहे, लेकराला पैसे नाही तर कोणाला देणार सांगा बरं तुम्ही. तुम्ही देत नव्हते पण मग मी देत होते.
अरे लेकराला 4-2 रुपये गोळ्या बिस्किटाला द्यायचे असतात, हजार हजार रुपये देते तू. तुझ्या लाडामुळे जुगारी झालं ना ते पोरग पार.
अहो मला काय माहिती खर्च करणं असं काय तर कुठं नाही करणं. मग मला वाटलं नाही जात आहे मित्रांसोबत.
जातोय मित्रांसोबत. अरे लाज वाटले पाहिजे तुम्हाला. झक मारली ती माणसं नाही नाही ती दारात येऊन बोलली मला. आतापर्यंत कोण रुपया मागाय दारात आला नाही माझ्या, आणि ही माणसं कुठून द्यायचे पैसे? अरे काय रे, कुठं कुठं झक मारून ठेवली तू.
कुठं नाही, ते एवढेच आहेत 50.
एवढे 50 येत नाही याचे, देऊन टाकतो आज मी. 50 येत ना का अजून कुठं काय?
नाही, 30 पण आहेत तो.
अहो मारू नका की अहो.
लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे.
अहो लेकरू आहे ती, तुम्हाला कळते का नाही? मारलं ना तेवढं.
लाज वाटते का भाडखाव तुला? रुपडी कमवायची अक्कल आहे का इकडे?
काय बाय माणूस आहे खरंच.
हा, उद्यापासून वावरात कामाला जा, नाही तर ना सरळ इकडं ऊस तोडायचा, उचल घे लोकांकडनं 10-10 20-20 हजार, मग अक्कल येईन तुला. अरे आम्ही काय झक मारली, राब राब राबलोय दोघं नवरा बायको, तवा शेती बागायती झाल्यात आपल्या. हाताला फोडी येईपर्यंत कष्ट केलं तेव्हा शिक्षण झालं तुमची, हे घरदार झाले. बहिणींची लग्न कशी लावलेत आमचं आम्हाला माहिती. जुगारा खेळतो तू, लाज नाही वाटत का तुला?
सांग बापाला इथून पुढे काही करणार बिणार नाही, मान नको खाली घेऊन उभं राहू.
नाही करणार परत.
नाही करणार नाही, करू बी नको, नाही तर मला पोरगा नव्हताच असं समजन मी.
काही नका बोलू बरं का तुम्ही.
रानात काम कर आता आणि मेहनतीने काम शिक, जुगाराचं नाही पुरत आयुष्याला.
हां.
अक्कल येऊ दे जरा तुला टॉन ये. आणि हे बघ, रानात काम केली ना तर तुम्हाला पैशाची किंमत कळन. आता तुझे 50 आणि 30 80 हजार फेडतोय मी, पण असे नाही फेडणार. तुम्ही दोघांनी रानात जायचं आणि रोज कामं करायची, त्या पैशातून मी ते वाजा करत जाणार आहे. आणि तुला बी कळायला पाहिजे पोरांचा लाड कितपत करायचा. अरे त्याला कष्ट करायची सवय लाव, त्याला खायला प्यायला घाल, त्यो लाड असतो का हे असलं पैसे द्यायचं?
तर मला काय माहिती असं करेल म्हणून ती.
तुम्हाला सांगून नाही खेळत पोरग जुगार, का तुला घेऊन जाणार आहे? नशीब जुगार पिते, उद्या दारू पिलं, भांडणं झाली, खून झाला, कोण जबाबदार याला? तुमच्या काय बापास जाते, आम्हाला तोंड द्यायला लागते समाजात.
काय बी नाही चिताव, इतक्या लांब नाही जायचे लेकरं.
सांग आता त्यांना समजून जरा.
तुझ्या तर पायाच पडतो मी, बघा तुमचं तुम्ही.
कशाला माहिती कुठं नाही करतोस रे तू एक? हा आता नाही करत म्हणतो वरतून कोण, चल घरी आता.
आता नाही नाही करणार.
बापाने बरं मारलं बाबाला.
मग काय तर.